दत्तजयंती मार्गशीर्ष पौर्णिमा हा दत्त जयंतीचा दिवस. या दिवशी दत्त मंदिरातून जन्म सोहळ्याचे आयोजन करतात. कथा, कीर्तन व मूर्तीला विविध शृंगार केले जातात. सायंकाळी कुंची घेतलेला एक नारळ किंवा मूर्ती पाळण्यात ठेवून तो पाळणा हलवतात व भक्त मंडळी त्यावर गुलाल व फुले उधळतात. पाळणा म्हटला जातो. प्रसाद म्हणून महाप्रसाद देतात. घरामधून या दिवशी उपवास धरतात. संध्याकाळी दत्तमूर्ती अथवा प्रतिमेची पूजा करून नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. दत्त अवतार व जन्म विषयी कथा प्रचलित आहे. महर्षी नारद भगवान शंकरांची पत्नी उमा, विष्णूची पत्नी रमा आणि ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री यांना अत्री ऋषींची पत्नी अनुसूया हिच्या सतीत्वाविषयी आपल्या पत्नींना खूप गौरवपर सांगितले. त्यामुळे या तिघींच्या मनात अनुसूयेविषयी अनुसू अनु असूया निर्माण झाली. या तिघींनी अनुसूयेचे सत्वहरण करण्याचे ठरवले. तिघींनी आपल्या पतींना अत्री ऋषींच्या आश्रमात न नसताना अतिथी वेशात तिच्याकडे पाठवले. अनुसूया एकटीच घरी होती. अनुसूयेने तिघांचे स्वागत केले आणि त्यांना भोजनाची विनंती केली. त्या अतिथींनी तिला सांगितले की तू जर विवस्त्र होऊन भोजन वाढशील वाढीत असशील तरच आम्ही भोजनाचा स्वीकार करू. अतिथींना विनमुख होऊन पाठवणे योग्य नव्हे. ही गोष्ट अनुसूयेला माहीत होती. तिने पतिस्मरण केले आणि या तिन्ही अतिथींवर तीर्थ शिंपडले. त्याच क्षणी त्या तिघांची बालके झाली. मग अनुसूयेने त्यांना भोजन वाढले. मातृत्वाच्या वात्सल्याने ती तिन्ही बालके संतुष्ट झाली. इकडे ब्रह्मा, विष्णू व महेश परत आले नाहीत म्हणून त्यांच्या पत्नी काळजीत पडल्या. अखेर पतीच्या शोधार्थ त्या अत्री ऋषींच्या आश्रमात आल्या. तेथे त्यांना चमत्कार पाहावयास मिळाला. सतीत्वाच्या तेजामुळे अनुसूयेने त्यांच्या पतींचे तिन्ही बालके बनवले होते. त्यांनी अनुसूयेची क्षमा मागितली. अनुसूयेने त्यांचे ब्रह्मा, विष्णू, महेशात रूपांतर केले. अनुसूया सत्व परीक्षेत उत्तीर्ण झाली होती. देवांनी अनुसूयेच्या उदरी तिच्या इच्छेप्रमाणे जन्म घेण्याचे मान्य केले. अनुसूयेला एक बाळ झाले. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचा अंश ते हे दत्तात्रय प्रकटले.